ठुमक ठुमक जब हिट छै तू पहाड़ी बाटों मा, छम छमा पायल घुंघरू बजन त्यार खुटमा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा.
सध्या सोशल मीडियाचं जग असल्यामुळे सोशल मीडियावर अनेक गाणे व्हायरल होत आहेत, नवीन गाणे व्हायरल होत आहेत आणि काही गाणे जुने सुद्धा आहेत. जुन्या गाण्यांना पुन्हा ओळख मिळवून दिली आहे ती म्हणजे इंस्टाग्रामवर व्हायरल होणाऱ्या रील्सने. अशी अनेक गाणी नेटकऱ्यांमध्ये लोकप्रिय झाली आहेत, ती कदाचित यापूर्वी कधी ऐकली नसतील. आजकाल गुलाबी शरारा नावाचं गाणं इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आणि या गाण्याचा वापर करून अनेकजण व्हिडिओ बनवत आहेत आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा होत आहेत. पण मात्र या व्हिडिओमध्ये एका शाळेतील शिक्षिका गुलाबी शरारा या सुपरहिट पहाडी गाण्यावर डान्स करताना दिसत आहे आणि व्हायरल होत आहे. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये शिक्षिकेसोबत शाळेतील विद्यार्थीही डान्स करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर ट्रेंड होत असलेला हा व्हिडिओ पाहून सर्व युजर्स आश्चर्यचकित झाले आहेत. विशेष म्हणजे या व्हिडिओमध्ये दिसणारी शिक्षिका शाळेमध्ये फिजिक्स हा विषय शिकवते आणि सहसा फिजिक्स विषय शिकवणाऱ्याला विद्यार्थी घाबरत असतात. हे मात्र आपल्या फिजिक्सच्या शिक्षिकेसोबत मजेत नाचताना दिसत असल्यामुळं अनेकांनी आश्चर्यसुद्धा व्यक्त केलेलं आहे. आता हा जो व्हिडिओ आहे तो स्वतः या शाळेमध्ये शिकवणाऱ्या ज्या शिक्षिका आहेत त्यांनीच हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केल्यामुळं मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. एकंदरीत या व्हिडिओवर अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या कमेंटसुद्धा येत आहेत. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.